देवभावाचा भुकेला हाच दुष्काळ तयेला. बघा, त्या ठिकाणी शबरी राजाची, एका राजाची मुलगी, शबर राजाची मुलगी त्या ठिकाणी दादानो शबरी सहज राजा राजवाड्यामध्ये एके दिवशी फिरत होती आणि फिरत असताना त्या ठिकाणी शबरीच्या दारामध्ये महालामध्ये अनेक जनावरांची दावण त्या ठिकाणी बांधलेली दिसली आणि दिसल्यानंतर त्या ठिकाणी शबरी विचारते बाबाला, बाबा ही दावण कशासाठी तुम्ही इथं बांधलाय? दावण कशासाठी बांधलाय म्हटल्यानंतर त्या ठिकाणी शबरीच्या बाबानं, शबरीच्या पप्पानं सांगितलं की अगं बाळा, अरे बाळा, उद्याच्याला तुझं लग्न आहे. त्या लग्नामध्ये त्या ठिकाणी अनेक राजे महाराजे मोठमोठे विद्वान मंडळी त्या ठिकाणी अ लग्नासाठी येणार आहे. त्याने लग्नाला आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना मेजवानी द्यावं लागत्या. त्या वेळेला दादानो त्या शबरीचा कंठ दाटून आला, डोळ्यात दुःख अश्रू आले, अंग रोमांच होऊन त्या ठिकाणी शबरी मनामध्ये विचार करते की अरे या ठिकाणी उद्याच्याला ह्या मुख्या प्राण्यांचा या ठिकाणी जीव जाणार, हा जीव जाणार म्हणजे त्याला कारणीभूत फक्त मीच आहे आणि माझा जर जन्म जर त्या ठिकाणी जर झाला नसताना त्या ठिकाणी ह्या पशुला त्या ठिकाणी मरावं लागलं नसतं. त्यावेळेला शबरी मनामध्ये विचार करते काय करावं काय करावं. आणि त्या ठिकाणी बरोबर शबरी बारा वाजता राजवाड्यामधून निघली आणि थेट त्या ठिकाणी जंगलामध्ये गेली. आणि जंगलामध्ये गेल्यानंतर सकाळी उजडला आणि उजडल्यानंतर राजा बघतोय शबरी दिसत नाही. त्या ठिकाणी राजानं आदेश दिला की अरे माझी शबरी कुठे आहे बघा, जंगलामध्ये कप्पा ना कप्पा हुडकून काढा. त्या ठिकाणी सर्व राजा गोले दल आले, अनेक राजाच्या हाताखाली अनेक शिपाई सर्व कप्पा ना कप्पा जंगल फिरले, पण त्या ठिकाणी दादानो शबरी भेटली नाही. शबरी एका मेलेल्या उंटाच्या जवळ त्या ठिकाणी राहू लागले. काही दिवसानं त्या ठिकाणी शबरीला एका महात्म्याची त्या ठिकाणी संगत प्राप्त झाली. कारण जीवनामध्ये दादानो आपल्याला जर मोठं व्हायचं असेल, आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्त व्हावं वाटत असेल तर त्या ठिकाणी दादानो चांगल्या माणसाची संगत करा. हम संगत संतन की करले, जन्म का सार्थक कुछ करले. आणि त्या ठिकाणी दादांना आपल्या जीवनामध्ये आपल्याला परिवर्तन व्हावं वाटत असेल, आपल्या जीवनामध्ये आनंद जर प्राप्त व्हावं वाटत असेल तर जोपर्यंत आपण संतांची संगत आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही तोपर्यंत जीवन कृतार्थ होत नाही, जीवनामध्ये आनंद प्राप्त होत नाही. त्या ठिकाणी त्या शबरीचं मोठं भाग्य, पूर्वी जन्माचं जन्मजन्मीचं त्या ठिकाणी दादानो पुण्य आणि ती शबरी मातंग ऋषीची त्या ठिकाणी सेवा करू लागले आणि सेवा करत असताना त्या ठिकाणी शबरी त्या ठिकाणी मातंग ऋषीच्या जवळ गेली नाही, चोरून सेवा करू लागले. एक दिवस प्रसंग दादानो, बरेच दिवस त्या ठिकाणी शबरी मातंग ऋषीची सेवा करू लागले आणि सेवा करत असताना एके दिवसाचा प्रसंग असा, त्या ठिकाणी शबरी शबरी तारुण्य होते, ती शबरी वयोवृद्ध झाले आणि एक दिवस शबरी खाली झाडाखाली झाडाखालून खाली उतरत असताना पाल्याचा आवाज झाला आणि आवाज झाल्यानंतर मातंग ऋषी जात असताना त्या ठिकाणी पाठीमाग फिरून वळून बघतात तर एक कृश झालेलं शरीर लट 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 कापत होतं. त्या ठिकाणी मातंग ऋषी परत फिरून परत फिरून त्या ठिकाणी त्या कृश झालेल्या शरीराकडे येऊन बघतात आणि शबरीला म्हणतात की कोण तू, कोण तू म्हटल्यानंतर दादा शबरी लट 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 कापायला लागले आणि शबरी म्हणते की गुरुदेवा माफ करा, मी भिल्लाच्या घराण्यामधले शबर राजाची मुलगी, माझं नाव शबरी. मातंग ऋषी म्हणतात तुमचं नाव, तुझं नाव शबरी, मग हित्त काय करते, हित्त काय करते म्हटल्यानंतर शबरीने सांगितले गुरुदेवा माफ करा, तुमची मी सेवा करत होते. गुरुदेव म्हटले तो सेवा करत होती, मग सेवा करत होती तर त्या ठिकाणी चोरून सेवा करण्याचं काय कारण? गुरुदेवा माफ करा, मी एक भिल्ल जातीची आहे, मी एक खालच्या जातीची आहे, माझी सेवा तुम्हाला आवडल किंवा ना आवडल म्हणून गुरुदेवा मी तुमची चोरून सेवा केली. असं त्या ठिकाणी दादा मातंग ऋषीला शबरीचा शुद्ध भाव, कोणतीही सेवा दादानो चांगल्या मनानं, मोकळ्या मनानं, शुद्ध अंतकरणानं आपण जर सेवा केली की त्या परमात्म्याला त्या ठिकाणी मान्य झाल्याशिवाय राहत नाही. मातंग ऋषी त्या शबरीच्या अंतकरणामध्ये बघितले आणि मातंग ऋषी म्हणतात की शबरी, अगं शबरी तू धन्य आहेस, तू सेवा केलीस, काय हरकत नाही. अगं शबरी तू भाग्यवान आहेस, तू एक काम कर, माझ्या त्या ठिकाणी आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी माझी दररोज प्रवचनाची सेवा वगैरे असते, तू एक काम कर, तिकडं आश्रमामध्ये ये. त्या ठिकाणी वयोवृद्ध झालेली ती शबरी त्या ठिकाणी मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये राहू लागले. अधून मधून त्या ठिकाणी मातंग ऋषीचं प्रवचन चालायचं, प्रवचन त्या ठिकाणी ती शबरी ऐकायची. एक दिवस मातंग ऋषीचा कंठ दाटून आला, डोळ्यातून दुःख अश्रू आले, अंग रोमांचिक झाला आणि मातंग ऋषी शबरीला बोलवून घेतात आणि शबरीला म्हणतात की अगं शबरी, तुला बोलत असताना मला दुःख वाटतंय शबरी, पण शबरी ऐक, तू खरोखरच भाग्यवान आहेस. अगं शबरी, आता मी दोन दिवसामध्ये चार दिवसामध्ये या ठिकाणी मी अनंतामध्ये विलीन होणार आहे. पण शबरी ऐक, तू किती तर भाग्यवान आहे शबरी. जगाचा चालक, ब्रह्मांडाचा धनी त्या ठिकाणी तो परमात्मा, सर्व सर्वेश्वर परमात्मा अगं शबरी तुझ्या भेटीसाठी येणार आहे. पण माझा आता अंतकाळ जवळ आलाय शबरी, मला आता गेलं पाहिजे. त्या ठिकाणी दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी मातंग ऋषी अनंतामध्ये विलीन झाले आणि शबरी त्या प्रभूची वाट बघत आहे. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. आएगी रघुराज तब आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. सात सात लक्ष्मण का दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. आणि त्या ठिकाणी शबरी भविष्य काळाच्या चिंतनामध्ये मग्न आहे. मला त्या प्रभूचं कधी दर्शन होईल, कधी दर्शन होईल. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. आणि त्या ठिकाणी शबरी भविष्य काळाच्या चिंतनामध्ये मग्न आहे. त्या शबरीचं त्या ठिकाणी प्रभूचं चिंतन चालू आहे अगदी श्रद्धापूर्वक. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. आणि त्या ठिकाणी शबरीचा भाग्योदय उदयाला आला आणि एक दिवस जगाचा चालक, ब्रह्मांडाचा धनी दादानो तो प्रभू रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी एक दिवस त्या शबरीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि आल्यानंतर त्या ठिकाणी शबरी शबरीचा कंठ दाटून आलेला आहे, डोळ्यात दुःख अश्रू आलेले आहेत. शबरीला एका बाजूने आनंद झाला होता, शबरीला एका बाजूने त्या ठिकाणी दुःख झालं होतं. शबरीला आनंद का झाला होता दादानो? शबरी त्या गुरुदेवाचं ध्यान करत आहे आणि गुरुदेवाला म्हणत आहे की गुरुदेवा ऐका, तुम्ही दिलेला शब्द गुरुदेवा आज खरा झाला. तुम्ही म्हटला होता की शबरी तू भाग्यवान आहेस. अगं शबरी, तुला एक दिवस जगाचा चालक, ब्रह्मांडाचा धनी तो प्रभू रामचंद्र तुला भेट देणार आहे. गुरुदेवा तुम्ही दिलेला शब्द या ठिकाणी खरा झालेला आहे, पण गुरुदेवा मला दुःख होतंय की हा आनंदाचा क्षण, हा आनंद घेण्यासाठी गुरुदेवा तुम्ही नाही. या ठिकाणी दादानो प्रभू शबरीला त्या ठिकाणी भेट देतात आणि शबरीला त्या ठिकाणी श्रवण भक्तीचं महत्व सांगतात आणि शबरीचा उद्धार सांगतात, उद्धार करतात. मला एवढंच सांगायचं, मी कशासाठी सांगितलं तुम्हाला दादानो, आपली जर श्रद्धा असेल, आपली जर निष्ठा असेल त्या ठिकाणी त्या परमात्मा तो आपल्या जीवनामध्ये दादानो कृपा केल्याशिवाय राहत नाही. पण फक्त आपल्या जीवनामध्ये दादानो आपला तेवढा विश्वास पाहिजे, आपली तेवढी भक्ती पाहिजे, आपली तेवढा श्रद्धा आणि निष्ठा जर असेल तर त्या ठिकाणी तो परमात्मा आपलं काम केल्याशिवाय राहत नाही. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. तो परमात्मा अर्जुनाचे घोडे धुतो, तो परमात्मा तो परमात्मा दादा नाही ते कितीही खालचं काम असेल तर तो परमात्मा करतो. फक्त आपली श्रद्धा आणि निष्ठा पाहिजे. आणि जर श्रद्धा जर असेल ना तो परमात्मा दादानो काम केल्याशिवाय राहत नाही. हे चिंतन म्हणजे आपण सहज बसल्यानंतर आपण त्या परमात्म्याची सेवा करायचं ह्या हेतून करत असतो दादानो. रामकृष्ण हरी.